आज मी तुम्हाला वर्षभर साठवून ठेवता येईल असं लिंबू सरबतचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे दाखवणार आहे. उन्हाळ्यात शरीर डिहायड्रेट होतं घामामुळे, तर तुम्ही अशा पद्धतीने जर प्रीमिक्स बनवून ठेवलं तर आयत्या वेळेला तुम्ही लिंबू सरबत बनवू शकता. शिवाय जर तुमच्याकडे लिंबू सरबतसाठी लिंब स्वस्त मिळत असतील तर आत्ताच तुम्ही ही लिंबू घेऊन अशा पद्धतीने हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवून ठेवा, म्हणजे उन्हाळ्यात त्याचा तुम्हाला उपयोग होईल. उन्हाळ्यात बरेच जण बाहेर असतात ऑफिसच्या कामानिमित्त किंवा इतर कामानिमित्त, त्यामुळे बाहेरचं पिणं खाणं भरपूर होतं. शिवाय लिंबू सरबतसुद्धा बाहेर पितात आणि त्यामुळे अशक्तपणा आणि लूज मोशनचे त्रास होतात. तर असे त्रास होऊ नये यासाठी घरीच तुम्ही या पद्धतीने लिंबू सरबत बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी लिंब घेतलेली आहेत. तुम्हाला जेवढी हवी तेवढी घेऊ शकता. तर मी ही एक डझन लिंबू घेतलेली आहेत. लिंबू आणायची, चांगली धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही चिरून घ्यायची आहेत. तर याचे दोन भाग करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे दोन तुकडे मी करून घेतलेत. आता तुम्हाला जेवढी लिंब हवी तेवढी लिंब चिरून घ्यायची आहेत. आता ही लिंब आपल्याला आहे ती पिळून घ्यायची. तर एका वाटीमध्ये लिंबू पिळून घ्यायचा, याचा सगळा रस काढून घ्यायचा. उन्हाळ्यात लिंबू पाणी पिण्याचे फायदे सुद्धा भरपूर आहेत. उन्हामुळे येणाऱ्या घामामुळे शरीर डिहायड्रेट होतं, भरपूर तहान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रीमिक्स बनवून जरी बाहेर ऑफिसला जाताना किंवा बाहेर जाताना नेलात तर एक बॉटलमध्ये पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये हे प्रीमिक्स घालून तुम्ही लिंबू सरबत पिऊ शकता. तर लिंबाचा रस हे बघा अशा पद्धतीने वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बाकी मला जेवढे हवे तेवढ्या लिंबाचा रस मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, एक वाटीभर आपला हा लिंबाचा रस बनलेला आहे. आता ही सालं काय करायची, फेकायची नाही. भांडी घासतो ना ते डिश वॉश वॉशर असतो ना आपल्याकडे, त्याच्यामध्ये घालू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये येणारी दुर्गंधी यामुळे कमी होते. आता एक पसरट ताट घ्यायचं आहे, यामध्ये चहाच्या गाळणीने हा रस जो आहे तो गाळून घ्यायचा, म्हणजे यामधल्या बिया असतील ना त्या निघून जातील. जर यामध्ये बिया घातल्या तर लिंबू सरबतचं जे प्रीमिक्स आहे ते कडू होऊ शकतं. यासाठी हा लिंबाचा रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हे बघा, रस मी चांगला गाळून घेतलेला आहे. हे बघा, सगळ्या चाळणीमध्ये बिया आलेल्या आहेत. आता यामध्ये एक चमचा मी इथे सैंधव मीठ घालते, म्हणजेच काळं मीठ घालायचं आहे, यामुळे प्रीमिक्सला चव खूप छान येते. आता आपलं जे लिंबाचा रस होता तो एक वाटी होता, तर लिंबाचा रस जेवढा होता त्याच्या दुप्पट साखर घालायची आहे. तर मी इथे दोन वाटी साखर घातलेली आहे. आता ही साखर, मीठ, लिंबाचा रस सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पाच ते सात दिवस असंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते. हे बघा, दुसऱ्या दिवशीचं आपलं मिश्रण पाहू शकता तुम्ही, कडक झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं, असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पसरवून ठेवायचं.
असं दररोज करायचं आहे. तर मला हे पाच सहा दिवस न लागता मला कमीत कमी आठ दिवस याला लागलेले आहेत. तर मी काय केलं, लहान ताटामध्ये पसरवून ठेवलेलं होतं. त्यानंतर मी दुसऱ्या मोठ्या दोन ताटांमध्ये पसरवून ठेवलं. पातळ लेअर करायचं आणि पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे ते पटकन सुकलं जातं. तर मला सात ते आठ दिवस लागलेले आहे सुकायला. हे बघा, मस्त कोरडं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजेच आपलं प्रीमिक्स जे आहे ते कोरडं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पसरवताना ताटामध्ये मोठं ताट घ्या किंवा परात घ्या आणि लहान असेल तर दोन ते तीन ताटं घ्या, म्हणजे पातळ लेअर असला की पटकन हे सुकलं जातं. तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिटकत नाही, ओलसरपणा यामध्ये अजिबात नाही. आता हे प्रीमिक्स आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात घालताना मिक्सरचं भांडंसुद्धा कोरडं असायला हवं, यामध्ये अजिबात पाणी नको. आणि मिक्सरच्या भांड्यात घालताना थोडं मिश्रण घालायचं, हे प्रीमिक्स जास्त घालायचं नाही एकदम, नाहीतर याचा लगदा होऊ शकतो आणि त्याला ओलसरपणा येऊ शकतो. तर थोडं थोडं दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, सुरुवातीला तुम्हाला लगदा झाल्यासारखा वाटेल, पण पण तीन ते चार वेळा मिक्सर फिरवला की हे बघा अशा पद्धतीने आपली ही रवाळ पावडर तयार होते.
फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की या प्रीमिक्सला अजिबात पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. कोणत्याही तुम्ही ताटात किंवा भांड्यात ही पावडर काढाल तर ते ताटसुद्धा कोरडं असायला हवं, अजिबात यामध्ये पाणी नको, नाहीतर याला ओलसरपणा येऊन गुठळ्या येऊ शकतात. तर इथे मी तीन बॅचमध्ये ही पावडर वाटून घेतलेली आहे. थोडी थोडी घालायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची, जास्त घातल्यामुळे त्याचा लगदा होऊन पावडरला ओलसरपणा येऊ शकतो. तर हे बघा, आपलं हे प्रीमिक्स आता तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स आहे ना, ते एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आणि कंटेनर घेताना सुद्धा तो एकदम ड्राय हवा, कोरडा हवा, अजिबात यामध्ये ओलसरपणा नको. आणि यामध्ये नंतर जेव्हा भरणार तेव्हा तो चमचा घेणार तो सुद्धा कोरडा असायला हवा, तरच तुमचं हे प्रीमिक्स आहे ते वर्षभर आरामात टिकेल. हे प्रीमिक्स भरून ठेवणार तर ते बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. फ्रीजशिवाय हे वर्षभर टिकतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर याला पुन्हा ओलसरपणा येईल आणि ओलसरपणा आल्यामुळे ते घट्ट होऊ शकतं. यासाठी फ्रीजच्या बाहेरच हे प्रीमिक्स ठेवायचं आहे. तर हे बघा, मस्त आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे प्रीमिक्स तुम्ही नक्की बनवून बघा. आयत्या वेळी तुम्ही लिंबू सरबत बनवून पिऊ शकता. चला तर आता तुम्हाला मी लिंबू सरबतसुद्धा बनवून दाखवते. तर सगळ्यात आधी ग्लास इथे मी घेतलेला आहे. यामध्ये एक मोठा चमचा लिंबू सरबतचं प्रीमिक्स घालायचं आहे. तर एक मोठा चमचा मी इथे लिंबू सरबतचं प्रीमिक्स घातलाय. यानंतर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ घालू शकता. एक चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे.
जिऱ्याची पावडर नक्की घाला, पोटासाठी जिरं हे फायदेशीरच आहे. यानंतर एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे फ्लेवर खूपच मस्त येतो लिंबू सरबतचा. आपण बाहेर पितो ना त्यावेळेला आपल्याला चाट मसाला घालून देतातच. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मीठ आधीसुद्धा घातलेलं आहे, पण गरज लागेल तर तुम्ही इथे सेंधव मीठ म्हणजेच काळ्या मिठाचा वापर करायचा. आता काही पुदिन्याची पानं तोडून यामध्ये घालायची आहे. पुदिनासुद्धा पोटाला थंडावा देण्याचं काम करतं, तर पुदिनासुद्धा नक्की वापरा तुम्ही. आणि यानंतर इथे मी दोन चमचे आहेत ते सब्जा पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. पंधरा ते वीस मिनिटासाठी सब्जा पाण्यात भिजत ठेवायचे. सब्जाचा उपयोगसुद्धा भरपूर चांगला आहे, खूपच पोटाला थंडावा देतो सब्जा. तर गरमीमध्ये सब्जाचा पुदिन्याचा वापर नक्कीच करा. आता इथे तुम्ही बर्फाचे तुकडे घालू शकता किंवा थंड पाणी किंवा सोडाचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. थंड पाणी घालून झालेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं.
मस्त आपलं गारेगार लिंबाचं सरबत आणि ते सुद्धा घरगुती तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर अगदी पाच मिनिटात हे लिंबाचं सरबत आहे ते बाहेरच्यापेक्षा, रोडवर गाड्यांवर मिळणाऱ्यापेक्षा किंवा हॉटेलमध्ये मिळणाऱ्यापेक्षा घरच्या घरीच अशा पद्धतीने बनवून पिऊ शकता. शिवाय तुम्ही हे सरबत ऑफिसला सुद्धा एखाद्या कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून नेऊ शकता. आहे की नाही सोपी पद्धत? एकदाच बनवा आणि वर्षभर याचा आनंद घ्या. तर आजचे हे लिंबू सरबतचे प्रीमिक्स तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकीन. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.